मध्यरात्रीच्या सुमारास सियाची हलकी चुळबुळ झाली आणि तोच तिच्या भोवतीची मिठी आपोआप घट्ट होऊन ती अजूनच त्या मिठीत कैद झाली. तसं तिला जखडलं गेल्याने झोपेतही सियाच्या कपाळावर भरघोस आट्या पडल्या ना. नित्या राणी, तुझी मिठी इतकी कडक का जाणवते मला? रातोरात ह्यांच्यासारखी बॉडी बनवली का तू? सिया झोपेतच त्या प्रेमळ उबेने अजूनच त्या मिठीत शिरायला जाणार की एका अनामिक भीतीने तिने खाडकन डोळे उघडले. आता ती झटक्यात मागे होणार, पण ते इतक्या सहज शक्य तरी होतं का? त्याच्या मिठीतून तिला किंचित हलणंही शक्य नव्हतं. त्याचा परफ्यूम तिने अचूक ओळखलेला, म्हणून हृदय तर आधीच धडधडायला लागलेलं तिचं. या हृदयाचं एक बरं होतं, ती रागवू की रुसू त्याला जणू काही फरकच पडत नव्हता. ते मात्र त्याच्याशी खूप प्रामाणिक होतं. तिने मान उचलून घाबरतच एक नजर वर पाहिलं आणि बस, इथे क्षणभरासाठी तिचं हृदय बंद पडतं की काय असं वाटलं तिला. डीम लाईटमध्येही डोळे मिटून शांत झोपलेल्या तिच्या राक्षसाची ती मोहक मूर्ती बघून तिचं डोकं तर अगदी सुन्न झालं. आपण आता त्याच्या मिठीत कसे याचा विचार करायलाही तिचा मेंदू अस्तित्वात होता कुठे? तिचे तर सगळे विचारच तिच्या या खडूस समोर येऊन संपून जायचे. सकाळपासून तिच्या रावणावर रुसून बसलेलं तिचं मन आत्ताही त्याच्या त्या राजबिंड्या रूपात पुरतं हरवलेलं. झोपेतही एखाद्याने किती ते कातील दिसावं ना की पाहता क्षणी कोणाचंही काळीज खोलवर चिरून जाईल. पण झोपेत माझा राक्षस जितका शांत दिसतो, जागेपणी मला तितकंच छळतो त्याचं काय? सिया त्याच्याकडे बघून मनात बोलतच होती की आता कुठे जाऊन तिच्या डोक्यात ट्यूब पेटून तिचे डोळे मोठे झाले. मी इथे कशी? म्हणजे मी तर माझ्या रूममध्ये होती ना, आणि हे तर परत जाणार होते, मग हे इथे कसे? सिया अजूनही गोंधळून नसत्या प्रश्नांमध्ये हरवलीच होती की तिचा बधीर झालेला मेंदू आता आग लावायला जागा झाला ना. सिया फालतू प्रश्नांवर कसली विचार करत बसलीये? मूर्ख मुली, तू विसरली का या राक्षसाने तुला किती रडवलंय ते?
तरी तू तुझी लाज सोडून अजून रडायला त्याच्याच मिठीत पडलीये. चल उठ आणि पटकन लांब कर त्याला. त्यालाही कळू दे ना, कोणी आपलं आपल्याला लांब करतं तेव्हा कसं वाटतं ते. तिच्या मेंदूने काडी लावताच आता सियाच्या भरलेल्या डोळ्यात रागाचा भडका उडाला ना. त्याच्या वागण्याने दुखावलेलं मन आता त्याच्याकडून जाब घेऊनच ऐकणार होतं. सोडा, सोडा मला. आता ती रागातच अग्नेयचा तिच्या भोवतीचा हात काढू पाहते, पण तिच्या प्रत्येक प्रयत्नासरशी त्याची तिच्या भोवतीची मिठी आणखी आणखी घट्ट होत चाललेली. ते बघून सियाला तो जागा आहे हे तर कळून चुकलं आणि तिचे डोळे रागाने अजूनच वाहू लागले. ती इतकी भडकली होती की तिच्या शरीराची होणारी थरथर अजूनच तीव्रतेने वाढली. सोडा, सोडा मला. आत्ता का जवळ केला आहात? सकाळपासून तुम्हाला माझी आठवण तरी आली का? मग आत्ता का मिठीत घेऊन झोपला आहात? सोडा म्हटलं ना मला, मला तुम्ही नको आहात. तुम्ही खूप वाईट आहात. सिया त्याच्या छातीवर दाब देऊन त्याला स्वतःपासून लांब करू लागली. त्याच्या छातीवर तिच्या नाजूक हातांनी मारू लागली, पण तिची चिमणीची ताकद त्या वाघाला काय हलवणार होती ना. पण तिच्या शेवटच्या वाक्याने मात्र त्याने त्याचे रक्ताळलेले डोळे उघडले. तिने त्याला डावललं होतं आणि हेच त्याच्या हृदयावर वार करून गेलं. What you said? त्याने तिला मागे करत आता तिच्या त्या भरलेल्या डोळ्यात त्याची करडी नजर रोखली. तशी ती त्याला काही क्षण बघतच राहिली. सकाळपासून इतका त्रास देऊनही त्याचा अकडलेला ॲटिट्यूड बघून तिला आता खूपच राग आला. किमान आत्ता आत्ता तरी तो त्याची चूक कबूल करेल असं वाटलेलं तिला. पण कसलं काय ना, इथे तर साहेबांची अकडच कमी होईना. का मी काय बोलली ते तुम्ही ऐकलं नाही का? तिनेही रागातच त्याच्या नजरेत बघून प्रतिप्रश्न करताच त्याची नजर अजूनच तीक्ष्ण झाली आणि त्याने तिच्या भोवतीची पकड सोडत तो उठून बसला. Come again. तरी अजूनही त्याने त्याचा राग आवरून धरलेला, नाहीतर तिच्या त्या एका वाक्यानेच त्याच्या मनात किती मोठा भूकंप माजवलेला ह्याची ती कल्पनाही करू शकत नव्हती. हो, बरोबर ऐकला आहात तुम्ही. मला मला तुम्ही नको आहात. तुम्हाला फक्त मला हर्ट करता येतं, बाकी काही. सिया उठून तिची तक्रार मांडतच होती की लिव.
पुढच्या क्षणी तो सियावर जोरात ओरडलाच. तिला तो नको आहे हे वाक्य पचवायलाच त्याला खूप जड जात होतं. त्याचं हृदय तिनक्या तिनक्याने किती रक्तबंबाळ झालं हे तिला बाहेरून दिसणार होतं का? ती राग राग करेल हे माहीत होतं त्याला आणि तो तिला मनवायला रेडीही होता. पण तिने असं काही बोलून जणू त्यांच्या नात्यात अडी आणलेली. वेड्यासारखं प्रेम करायचा तो तिच्यावर आणि त्याच काळजीने रागवायचा पण. पण त्यातही तिने बोललेलं इतकं मोठं वाक्य त्याला सहनच झालं नाही. पण ती मात्र त्याच्या अशा अचानक ओरडण्याने दचकलीच. भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहतच राहिली. त्याचा प्रत्येक टाईमचा हा राग तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे होता. नको आहे ना तुला मी? Then leave from here. त्याने दरवाजाकडे बोट दाखवून दात ओठ खातच केसात हात फिरवला. तिच्या डोळ्यातून वाहणारं पाणी त्याच्या हृदयाला चिरून जात असलं तरी तिचं वाक्य खोलवर लागलं त्याला. तुम्ही माझ्याशी हवे हवे तसं वागायचं आणि मी काही बोलले तर मलाच ओरडता. एकदा तरी माझ्याशी प्रेमाने बोलला आहात का? सिया चेहरा ओंजळीत घेऊन आता हमसून हमसून रडू लागली. त्याचा चढलेला आवाज तिला इतपत घाबरवून गेलेला की तिच्या शरीराची अक्षरशः थरथर होऊ लागलेली. त्यात श्वास अडकत असल्याने तिला नीट बोलताही येत नव्हतं. ते बघून त्याने डोळे गच्च मिटून त्याचा राग आवरला. तिचं ते वाक्य मनाला लागलं असलं तरी तिची तब्येत आत्ताच रिकवर होत असल्याचं त्याला पुरेपूर भान होतं. त्याने डोळे उघडून आधी एक मोकळा श्वास घेतला आणि आता एक नजर परत त्याच्या पाखराकडे पाहिलं. त्या डीम प्रकाशातही तिची थरथरणारी ती नाजूक काया बघून त्याचं हृदय पिळवटून निघालं आणि आपण जरा जास्तच रिॲक्ट झालो या विचाराने त्याला स्वतःचा रागही आला. कम. त्याने आता हात पसरवून तिला शांततेत आवाज दिला. पण आता त्याचा हा सौम्य आवाज तिच्या वादळी रडण्यापुढे काय टिकणार होता ना? खूप रडत होती ती आणि तिचं रडणं त्याच्या संयमाची परीक्षा पाहत होतं. जाना, कम here. यावेळी त्यानेच हात लांबवत तिच्या चेहऱ्यावरचा हात काढला आणि बस, पुढच्या क्षणी त्याच्या हृदयात तीव्र कळ आली. त्या पिवळ्या प्रकाशातही तिचा तो लाल पडलेला चेहरा त्याच्या मनाला अजूनच वेदना देऊन गेला.
त्याने हात पकडताच ती नकारार्थी मान हलवत रडतच तिचा हात सोडवू लागली. आत्ता त्याच्याशी बोलायचंही नव्हतं तिला. जाना, तू जवळ येतेय की मी तुझ्या जवळ येऊ? घ्या, म्हणजे ह्या माणसाला प्रेमाने बोलताच येत नाही का? त्याच्या आत्ताही हुकमी बोलण्यावर ती सरळ बेडवरून उतरून जाऊ लागली. अजून त्याची दादागिरी ती सहनच करणार नव्हती. ती दारापर्यंत पोहोचलीच होती तोच तिला हवेत उचलल्यासारखं झालं. ती गोंधळून काही रिॲक्ट करणार त्याआधीच त्याने तिला त्याच्या भारदस्त बाहूत कवटाळलं होतं. ते बघून तिची रडणारी मुद्रा आता परत भडकली ना. तुम्हीच म्हणाला होतात ना जा म्हणून, मग आता आता चाललीये ना मी, मग आता का अडवताय मला? सोडा मला, जाऊ द्या. मीच मूर्ख उगाच तुमच्याकडून नसत्या अपेक्षा करून स्वतःच्याच मनाला फसवत बसलीये. सिया त्याच्या मिठीत चुळबुळत त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करू लागली, पण त्याच्या ताकदीसमोर त्या लेकराचा काय निभाव लागणार होता ना. आणि हे तिला माहीत असूनही तिचे वायफळ प्रयत्न चाललेले. तो तिला तसंच उचलून त्याच्या बाल्कनीत एकदम कॉर्नरला असणाऱ्या सोफा कम बेडवर घेऊन आला. तशी ती त्या थंडीने जास्त शहारली आणि त्याच्या मिठीत शिरली. तिच्या शरीराची त्याच्या मिठीतली ती कंपन जाणवताच त्याच्या ओठांवर हसू आलं आणि त्याने तिला अलगद त्या सोफ्यावर बसवून त्याच्या बाजूचे बटन प्रेस केले. तसा तो सोफा बेडमध्ये कन्वर्ट होऊन त्या बाल्कनीची हाफ स्लायडिंगही बंद झाली. सियाला ते सर्व काही कळेपर्यंत ती त्या बेडवर त्याच्या मिठीत विसावलेली. ती त्या पटापट चेंज होणाऱ्या गोष्टी आयुष्यात पहिल्यांदा बघत असल्याने त्या भरलेल्या डोळ्यात किती ते कौतुक उतरलेलं. क्षणभरासाठी तर तो आपल्या बाजूला आहे, आपल्याकडेच बघतोय ह्याचंही तिला भान राहिलं नव्हतं. जाना, त्याने तिचा तो कुतूहलाने भरलेला चेहरा हनुवटीवर बोट ठेवून हळूच त्याच्याकडे करताच तिची नजर आता कुठे जाऊन थेट त्याच्या नजरेला भिडली आणि इथे हिच्या काळजाचा ठोकाच चुकला, कारण आता त्याचं ते राजबिंड रूप तिच्या खूपच जवळ होतं, तेही अगदी समांतर रेषेत. तुम्ही आता बोलू नका माझ्याशी. सियाने त्याच्या दंडावर हात ठेवून त्याला मागे करू पाहिलं. त्याच्या इतक्या जवळ असण्याने तिच्या पोटात जणू पूर्ण प्राणी संग्रहालय हुडदूस घालत होतं, पण तो मागे होण्याऐवजी आणखीनच तिच्या चेहऱ्यावर झुकला.
ठीक आहे, मी नाही बोलत, पण तू बोल. मला माझ्या जानाच्या सर्व तक्रारी आज ऐकायच्या आहेत. तिच्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून बाहेर पडलेल्या त्या आगाऊ ठेंबाला त्याने त्याच्या अंगठ्याने अलगद पुसलं आणि परत तिच्या त्या पाणीदार डोळ्यात पाहिलं, जे आता रडल्याने अजूनच आकर्षक दिसत होते. म्हणजे एखाद्याचं रडणंही किती ते सुंदर असावं, हाच प्रश्न पडला त्याला. अहो, तुम्ही आज माझ्या बरोबर कसे वागलात? खरंच इतकी मोठी चूक होती का माझी, जे तुम्ही मला इतकं रडवलात? त्याला आता शांततेत बोलताना पाहून तिने खालचा ओठ बाहेर काढून तिची पहिली तक्रार मांडली. त्याच्यावर कितीही रागवली तरी त्याच्याशिवाय तिचं जग तरी कुठे होतं. पण तिच्या या गोड कृतीवर अग्नेयची नजर त्या नाजूक डाळिंबी ओठांवर येऊन अडकली त्याचं काय? आणि त्याला अगदीच उफ उफ झालं. आधीच खूप दिवसांचा उपाशी शिकारी होता तो, त्यात आपल्या आवडती आणि हक्काची शिकार अशी समोर असताना संयम ठेवताना त्याच्या हार्मोन्सची तर पराकाष्ठा लागत होती. कसं कसं बरं स्वतःला तरी सावरायचं त्याने. आणि तू मला तडपावलं त्याचं काय? त्याची तर तुलाही पनिशमेंट दिली पाहिजे ना. अग्नेयने खूप जड मनाने त्याची तिच्या ओठांवरची नजर खूप मुश्किलीने बाजूला करत तिची गालावर आलेली बट हळूच कानामागे केली. अरे आता हे बरं आहे, करून सवरून आता देवपूजेला बसलात का? मी काय तडपवलं तुम्हाला? त्याच्या या आरोपावर सियाचं तोंड लगेच आकसलं. तसंही कुणाचं फुकटचं ऐकणाऱ्यातला पीस थोडी ना होती ती. पण तिच्या त्या गोड रागावरही इथे अग्नेयचं हृदय जास्तीच धडधडत होतं. तिचा तो रुसलेला पण तितकाच प्रसन्न चेहरा, त्याच्यावरचं ते अलौकिक तेज आणि त्या शीतल प्रकाशात ओसंडून वाहणारं तिच्या नजरेतलं प्रेम, कसं आणि कितपत स्वतःला तो तरी अडवू शकणार होता. मला सोडून जायचं कोण बोललं होतं? अग्नेयने तिच्या त्या काळ्या भोर नजरेत त्याची नजर खोलवर रोखली. जणू आता त्याच्या पेटत चाललेल्या शरीराला पहिली तीच दुरी मिटवायची होती. अहो, काहीही काय मनाचे श्लोक सांगताय? मी तुम्हाला सोडायचं कधी बोलले? मी तर फक्त माझ्या घरी जायचं बोलले होते. सियानेही त्याच्यावरची नजरही न हटू देता त्याला ठसक्यात उत्तर दिलं. तुझ्या घरी म्हणजेच माझ्यापासून दूरच ना?
तू तसं बोलून मला इतके हर्ट केलंस, ते पण खूप. बघ अजूनही ते किती अस्वस्थ आहे ते. अग्नेय अजून तिच्या चेहऱ्यावर झुकत तिचा एक हात घेऊन त्याच्या हृदयावर ठेवतो, पण आता तिच्या चेहऱ्यावर आदळणाऱ्या त्याच्या त्या उष्ण श्वासांनी सियाला तो आपल्या किती जवळ आहे याची जाणीव झाली आणि तिच्या अंगावर सरसरून काटा येऊन तिच्या पोटात गोळाच आला. त्याच्या फक्त इतक्या जवळ येण्यानेही तिच्या पूर्ण शरीराचं जणू संतुलनच हललेलं. पण जसं तिचं लक्ष त्याच्या जोरजोरात धडधडणाऱ्या हृदयावर गेलं, आपोआप तिच्याही स्पंदनांनी गती पकडली. मी तर फक्त बोलली होती, त्याची तुम्ही मला इतकी मोठी शिक्षा दिलात की दिवसभरात साधा एक फोन नाही. सियाचं हळवं मन त्याच्या श्वासांना तिच्या श्वासात भरत त्याच्याकडे भरलेल्या नजरेने तक्रार करत होतं. तुला काय वाटतं जाना, ही शिक्षा फक्त तुला होती? त्याने अगदी हळुवारपणे त्या तक्रार दर्शवणाऱ्या डोळ्यांवर त्याचे ओठ टेकवताच सियाचं शरीर थरथरलं आणि तिची त्याच्या शर्टवरची पकड घट्ट होऊन डोळे अलगद मिटले गेले. भलेही हा त्याचा स्पर्श खूप हळुवार होता, पण तरी त्याच्या या हक्काच्या स्पर्शाने तिला क्षणातच आपलंसं केलेलं. अहो, तिला तर ह्या सिच्युएशनला हँडलच करता येईना. इथेच आहे मी, तुझ्या अगदी जवळ. तो तिच्या कपाळाला कपाळ टेकवत जड आवाजात बोलला. तिच्यापासून लांब राहायला डोकं सांगत असलं तरी त्याचं मन तिच्याकडेच पळत होतं. तुम्हाला काय फरक पडतो ना, तुम्ही तर ऑफिसला गेल्यावर कामात गढून गेला असाल. सियाने तिच्या फुललेल्या श्वासांना सावरत बंद डोळ्यांनीच त्याला टोमणा मारला. तसा अग्नेय गालात हसला. तिचं शरीर ज्या भावनेने थरथरत होतं ते बघून त्याला कळत होतं या सगळ्या गोष्टी तिच्या लाईफमध्ये ती आज पहिल्यांदाच अनुभवतीये आणि म्हणूनच तिच्या शरीरातला अणुरेणू तिच्या थोपवू पाहणाऱ्या मनावर हावी पडतोय ते. जाना, always remember one thing, you are my heart. त्यामुळे माझी प्रत्येक हार्टबीट मला फक्त तुझी आठवण करून देते. मग मी कामात असो की नसो, तुला एक सेकंदही विसरणं या हार्टला शक्य नाही. अग्नेय तिचा त्याच्या हृदयावरचा हात दाबतच एकदम प्रेमाने बोलताच ती भरलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघतच राहिली.
खूप कमी शब्दात त्याने थोडं का असेना पण तिचं त्याच्या आयुष्यातला अमूल्य स्थान एक्सप्रेस केलेलं आणि हीच खूप मोठी गोष्ट होती तिच्यासाठी. प्लीज don't cry जाना, तुझे अश्रू जीव घेतात माझा. तो तिच्या कपाळाला कपाळ टेकवत एकदम जड आवाजात बोलताच तिला अगदी कसं तरीच झालं. मग मला आणि स्वतःला इतका त्रास करून घेण्यापेक्षा एकदा, फक्त एकदा हक्काने बोलायचं ना जाना, तू मला सोडून कुठेही जाणार नाही म्हणून. सिया तिचा गळ्यापर्यंत आलेला हुंदका आवरत तिने चेहरा एका साईडला केला. दिवसभरातलं त्याचं वागणं आठवून तिला अजूनही खूप रडू येत होतं, पण तो आता शुद्धीत होताच कुठे. त्याची नजर तर तिच्या गळ्याच्या त्या एका साईडच्या शेप बोनवर येऊन अडकलेली. तिने एका साईडला मान केल्याने तिचा तो उठून दिसणारा पांढरा शुभ्र गळा बघून इथे अग्नेयने आवंडाच गिळला. पण बस, आत्ता त्याचे पेशन्स संपले होते. सिया बंद डोळ्यांनी आतल्या आत रडतच होती की पुढच्या सेकंदालाच तिच्या मानेवर त्याचे ओठ जाणवताच इथे तिचा श्वासच अडकला. अहो. तिच्या मानेवर त्याच्या त्या राकट पण ओलसर ओठांचा स्पर्श तिच्या सर्वांगाला झणकारून गेला आणि तिने तिचे डोळे अजूनच आत ओढत तिचा श्वास तसाच धरून ठेवला. त्याच्या शर्टवरची तिची पकडही आपोआप घट्ट झालेली. अजूनही गरज आहे का हक्काने काही व्यक्त करायची? अग्नेयने त्याच्या जडावलेल्या श्वासांनीच तिच्या गळ्यावर ओठ फिरवत विचारलं. त्याची ही हालत आत्ता काही वेगळी नव्हतीच. तिच्या त्या कोवळ्या आणि मुलायम त्वचेला त्याच्या ओठांनी स्पर्श करताच त्याच्या सर्वांगात तर 440 व्होल्टचा भूकंप माजलेला. किती सॉफ्ट स्किन होती तिची, जणू लोण्याचा गोळाच. प्लीज. त्याचे कंटिन्यू तिच्या गळ्यावर आणि मानेवर फिरणारे ओठ तिला काही सुचू देतील तर बिचारी काही बोलेल ना. त्यात या सर्व गोष्टी सियासाठी नवीन असल्याने तिला स्वतःच्या श्वासांना सावरताच येत नव्हतं. Answer me, do you want any more explanation about my feelings? Agneya तिच्या गळ्यावर ओठ फिरवत तिच्या दुसऱ्या बाजूला येताच सियाने मान वर करत आवंडा गिळला. तसा तिच्या त्या खोलगट खळीवर अग्नेयने ओठ टेकवले. तसा सियाचा हलका सुस्कारा बाहेर पडला शेवटी आणि तिची त्याच्या शर्टवरची पकड आणखी घट्ट झाली.
खरं तर त्या सुस्काऱ्याने त्याचं शरीर पूर्ण गरम झालेलं, पण तिचे फुललेले श्वास आणि शरीराची वाढलेली थरथर बघून तो स्वतःच्या भावनांना आवरत पटकन तिच्या बाजूला होऊन तिला मिठीत घेतो. Relax, I am not doing anything else. तिचे फुललेले श्वास बघून आपण खूपच घाई केली का ह्या विचाराने त्याने तिला छातीशी कवटाळत डोळे गच्च मिटून घेतले. अहो, तुमची हक्क गाजवण्याची ही पद्धत आवडली मला. त्याचा उतरलेला आवाज ओळखून सिया स्वतःला सावरत त्याच्या अजूनच मिठीत शिरली. माय डॉल. तिचं ऐकून त्याच्या ओठांवर गडद हसू पसरलं आणि अग्नेयाने तसंच मिठीत घेत तिला डोळे मिटले. तर मग चला, अग्नेय आणि सियामधला हा रुसवाफुसवीचा खेळ तर संपला आहे, पण आजची ही रात्र उद्या त्यांच्यासाठी कोणती सकाळ घेऊन येते यासाठी पुढच्या भागाची आवर्जून वाट पहा. आणि जर आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.